नमस्कार. pali jatana स्त्रियांमध्ये काही लक्षणे दिसून येतात. काही स्त्रियांमध्ये ही लक्षणे त्रासदायक असतात तर काही स्त्रियांमध्ये सौम्य. नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्याविषयक सखोल आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आज आपण महिलांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा बघणार आहोत आणि ते म्हणजेच Menupause. मासिक पाळी बंद होणे हे एक नैसर्गिक शारीरिक परिवर्तन आहे, परंतु त्यामागे अनेक शारीरिक आणि भावनिक त्रास दडलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Menupause म्हणजे काय, त्याची लक्षणे कोणती, त्यामागची कारणे कोणती आणि त्यावर आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो हे बघणार आहोत. सो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Menupause म्हणजे नेमके काय हे आधी समजून घेऊया. मासिक पाळी ही स्त्रियांच्या प्रजननक्षमतेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. साधारण वयाच्या 45 ते 55 या दरम्यान ही पाळी थांबते आणि यालाच आपण Menupause असे म्हणतो. जर कोणत्याही महिलेला सलग 12 महिने पाळी आली नाही तर त्या महिलेचा Menupause झाला आहे असे आपण म्हणतो. या काळात अंडाशयातून स्त्री हार्मोन जसे की इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन यांचे उत्पादन थांबते आणि त्यामुळे संपूर्ण शरीराच्या कार्यप्रणालीवर परिणाम होतो. Menupause हा एकदम अचानक होत नाही, तर त्याच्या काही वर्ष आधीपासून शरीरामध्ये काही बदल सुरू होतात आणि या अवस्थेला पेरीमेनोपॉज असे म्हणतात. या काळात पाळी अनियमित होते. कधी पाळी ही 28 दिवसांनी होते तर कधी 45 दिवसांनी. पाळीचा रक्तस्राव हा कमी जास्त होणे, पाळीला कधी जास्त रक्तस्राव होणे तर कधी अगदी थोडा. हॉट फ्लशेस म्हणजे कधी कधी शरीरामध्ये अचानक गरम लाट येणे, घाम येणे, चेहरा लाल होणे, रात्रभर घाम येणे, चिडचिड आणि मानसिक अस्थिरता जाणवणे, नैराश्य वाटणे, झोप न लागणे, वारंवार उठणे, लैंगिक इच्छा कमी होणे, पोटाभोवती चरबी जमा होणे, मांसपेशी आणि सांध्यांमध्ये वेदना जाणवणे. ही लक्षणं काही स्त्रियांमध्ये 2 ते 4 वर्षापर्यंत जाणवू शकतात. काही स्त्रियांमध्ये ही लक्षणे सौम्य असतात तर काही स्त्रियांमध्ये ही लक्षणे त्रासदायक असतात. Menupause नंतर शरीरावर होणारे परिणाम. एकदा Menupause झाला की पुढील दीर्घकालीन शारीरिक परिणाम दिसू शकतात. 1. ऑस्टिओपोरोसिस. इस्ट्रोजन हार्मोन हाडांची घनता टिकवून ठेवण्यास मदत करतात. हा हार्मोन कमी झाल्यास हाडे ठिसूळ होतात.
2. हृदयविकाराचा धोका वाढतो, कारण मेनोपॉजनंतर शरीरामध्ये चयापचय क्रिया मंदावते. 3. स्मरणशक्ती कमी होते आणि लक्ष केंद्रित करण्यास अडचण येते. 4. त्वचेला सैलपणा आणि नख कमजोर होणे. 5. मूत्रमार्गातील समस्या, लघवीला वारंवार येणे किंवा लघवी करताना जळजळणे. 6. योनिमार्गामध्ये कोरडेपणा येणे आणि त्यामुळे संबंधाच्या वेळेस वेदना होणे. 7. वजन वाढणे, विशेषतः पोटाभोवती चरबी साठणे. ही लक्षणे प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात दिसून येतात, परंतु या लक्षणांवर उपाय आहेत. उपाय आणि योग्य दिनचर्या. योग्य उपाय आणि दिनचर्या अवलंबल्यास मेनोपॉजच्या लक्षणांची तीव्रता आपण कमी करू शकतो. Menupause हा आजार नाही तर एक प्राकृतिक टप्पा आहे. योग्य काळजी घेतल्यास त्याचा त्रास आपण नक्कीच कमी करू शकतो. 1. आहारात बदल. आहारामध्ये दूध, ताक, दही, पनीर, तीळ, बदाम यांचे सेवन करा. यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. सकाळच्या सूर्यप्रकाशात वेळ घालवा. सूर्यप्रकाशातून व्हिटॅमिन डी हे मोठ्या प्रमाणात मिळते. ओमेगा-3, लसूण यांचे सेवन करा. प्रोसेस्ड फूड किंवा तळलेले पदार्थ टाळा. साखर कमी करा आणि मीठ मर्यादित ठेवा. 2. व्यायाम. दिवसातून कमीत कमी 15 ते 20 मिनिटं चाला. वज्रासन, प्राणायाम यासारख्या योगा करा. वजन कमी करा, विशेषतः पोटाच्या भोवतीची चरबी कमी करा. स्ट्रेचिंग, वेटलिफ्टिंग यासारखे व्यायाम हाडांसाठी उपयुक्त ठरतात. 3. मानसिक आरोग्य. मानसिक ताण कमी करा. मेडिटेशन आणि म्युझिक थेरपी अशा वेळेस उपयोगी ठरते. मित्रमैत्रिणींशी संवाद करा. ड्रॉइंग करणे, वाचणे यासारखे छंद जोपासा. आता औषधोपचार बघूयात. 1. डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डी सप्लिमेंट घ्या. 2. काही स्त्रियांमध्ये मेनोपॉजची लक्षणे त्रासदायक असतात. अशा वेळेस डॉक्टरांच्या सल्ल्याने हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी तुम्ही घेऊ शकता. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर तुम्हाला ही पुढील लक्षणे वारंवार जाणवत असतील तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. पाळी निघून गेल्यावर रक्तस्राव होणे, फारच तीव्र गरम लाट किंवा घाम येणे, अतिशय नैराश्य किंवा झोपेची कमतरता, हाडेदुखी, पाठदुखी किंवा सांधेदुखी, जननेंद्रिय कोरडेपणा आणि वेदना, वारंवार मूत्रमार्गाचे इन्फेक्शन, लैंगिक जीवनात अडचणी.
वय वाढतं म्हणजे आरोग्य बिघडतं असं नाही, तर योग्य सल्ला घेतल्यास आनंददायी Menupause आपण अनुभवू शकतो. Menupause म्हणजे शेवट नाही, तर एका नवीन आयुष्याची सुरुवात आहे. या काळात सर्व महिलांनी स्वतःची, आपल्या शरीराची, मनाची आणि भावनांची काळजी घेणे अतिशय गरजेचे आहे. संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि वेळेवर तपासणी हाच आरोग्याचा गुरुमंत्र आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वैयक्तिक आरोग्यासाठी व्हॉट्सअप कन्सल्टेशनला नक्की संपर्क करा. आज चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह. Thank you.